बरं.
आणि याची एलिफंटा केव्सची ती त्रिमूर्ती जी आहे त्याची कॉन्सेप्ट आहे याच्यामध्ये आहे.
हां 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 हां
याची याची जी हाईट आहे ती साडेसात फूट आहे आणि विड्थला दहा फूट आहे.
अच्छा.
तर हे पण ॲडजस्टेबल आहे.
ॲडजस्टेबल.
लाकूड इको फ्रेंडली मखर आहेत. माझं नाव रवी कदम आणि माझा मुलगा जो आहे तो ओंकार रवींद्र कदम हा जे एस आरचा स्टुडंट आहे आणि त्याने ही सगळे मखर बनवले.
अच्छा आणि अच्छा, हां हां ओके, त्यांचीच क्रिएटिव्हिटी आहे ती.
त्यांची क्रिएटिव्हिटी आहे.
हो.
त्याने हे मखर इको फ्रेंडली मखर आम्ही केले आहेत. हे पुठ्ठ्याचे मखर आहेत.
अच्छा, हे पुठ्ठ्याचे
कुठे आहेत का?
हां, पुठ्ठा आणि लाकूड.
मग
अच्छा,
हां,
आपण आलेलो आहोत रेडीमेड मखर बघायला. तर ते कुठे आहे? तर ते आहे न्यू पनवेलला डीमार्ट आहे. डीमार्टच्या समोरच हे आपल्याला रेडीमेड मखरचं शॉप, भरपूर वेगवेगळे शॉप आहेत आणि युनिक असे मखर आहेत. ह्या वर्षी ह्या शॉपमधून, इकडल्या कोणत्या तरी शॉपमधून तुम्ही मखर घेतलेच पाहिजेत. मधील रहिवासी असाल तर नक्की एकदा तुम्ही भेट द्या. तर चला आता बघूया आपण. आता आपण आलेलो आहोत डेकोरेशन बघायला. इथे आता तुम्ही बघत असाल की वेगळ्या प्रकारचं डेकोरेशन आपल्याला दिसतंय पाठीमागे. तर हे डेकोरेशन कोणत्या प्रकारचं आहे ते आपण आता दादांना विचारूया. दादा, तुमचं नाव सांगाल?
माझं नाव रवी कदम आणि माझा मुलगा जो आहे तो ओंकार रवींद्र कदम हा जे एस आरचा स्टुडंट आहे आणि त्याने ही सगळे मखर बनवले.
अच्छा आणि अच्छा, हां हां ओके, त्यांचीच क्रिएटिव्हिटी आहे ती.
त्यांची क्रिएटिव्हिटी आहे.
हो, छान छान.
म्हणजे ज्याच्यामध्ये मेटल बी एफ ए केलं आहे त्याने, मेटल आर्टिस्ट आहे तो.
हां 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 अच्छा.
धातुकाम पण करतो, मूर्तिकाम मूर्तिकला पण करतो, गणपती करतो.
हम्म. ओ हां हां हां
आणि त्याने हे मखर इको फ्रेंडली मखर आम्ही केले आहेत. हे पुठ्ठ्याचे मखर आहेत.
अच्छा, हे पुठ्ठ्याचे
कुठे आहेत का?
हां, पुठ्ठा आणि लाकूड.
मग.
अच्छा, आणि याच्यामध्ये जो कलर आहे तो मेटलिक दिलेला आहे.
हां, मेटॅलिक कलर आहे. म्हणजे असं असं बघताना असं वाटतं की धातूचे मखरच आहेत ते, पण
बरोबर.
हम्म हम्म हम्म.
ऑलरेडी पुठ्ठ्याचे आणि ह्याचे मखर आहेत ते.
अच्छा, इको फ्रेंडली.
लाकूड इको फ्रेंडली मखर आहेत. तर हे जे मखर आहे हे एक पंधरा हजार रुपयाचं मखर आहे हे.
हां, पंधरा हजार.
हो, ह्याची साय हाईट सात फुटाची हाईट आहे, पाच फुटाची विड्थ आहे याची.
हो, किती फूट काय म्हणजे कसं? सात फुटाचे आहे. पण मग आता हे आपल्याला अडीच फुटा गणपती.
याच्या अडीच फुटाचा गणपती आरामात बसतो. हो,
पण हे इथून आपल्याला जर बाहेर न्यायचं असेल तर कसं काय म्हणजे होल्ड फोल्डिंग बघा,
नेता येतं. फोल्डिंग आहे ना, फोल्डिंग मखर आहे. हा, आणि कोणी मग साधारण माणूस मग याला हे करू शकतो, लावू शकतो आरामात, अशा हिशोबाने केलेलं आहे ते.
घरी जाऊन लावू शकतो. ओके.
आणि हे जे दुसरं मखर आहे ह्याची याची जी हाईट आहे ती साडेसात फूट आहे आणि विड्थला दहा फूट आहे.
हां. अच्छा,
तर हे पण ॲडजस्टेबल आहे.
ॲडजस्टेबल म्हणजे हे पण सार्वजनिक गणपतीसारखी होईल.
हां, सार्वजनिक गणपती किंवा एखादा बंगला असेल, हा, किंवा एखादा माणूस मोठं घर असेल तर आवड असेल कलेची तर तोही लावू शकतो.
मोठा घर. हां हां हो हां बरोबर.
तर एलिफंटा आणि कायमस्वरूपी पण हे असं आहे की टू इन वन आहे की तुम्ही ते घेतलं त्याला काय पाणी लागलं नाही, त्याला आठ दहा वर्ष काहीच होणार नाही, अशा हिशोबाने केलेलं आहे.
आणि कायमस्वरूपी पण सुद्धा लावू शकतो. हो, आणलं हां, काहीच होणार नाही.
तुम्ही ड्रॉइंग हॉलमध्ये ठेवू शकता आपल्या.
हां, ड्रॉ हॉल ठेवू शकतो.
बरोबर.
बरं.
आणि याची एलिफंटा केव्सची ती त्रिमूर्ती जी आहे त्याची कॉन्सेप्ट आहे याच्यामध्ये.
हां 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 बरोबर, एलिफंटा केव्सची.
हां, आणि हा नंदी पण ठेवला तर कसं तुम्ही त्याला पाहिजे तसं पुढे मागे घेऊ शकता.
ओके, ठेवू शकतो. बरोबर.
आणि मग हा नंदी अटॅच आहे की वेगळा आहे?
नाही नाही, वेगळा आहे नंदी सगळा, हा बॉक्स वेगळा आहे. मग पाहिजे असा पण तसा पण फिरवता येतो, असा पण ठेवता येतो, तो सरळ ठेवता येतो.
अच्छा, सरळ ठेवता येतो. या मग नंदी स्पेशल घेतला तर वेगळी प्राईज आहे का?
नाही, असं काय नाही, ह्याच्या नंदी ह्या पीस बरोबर येतो तो.
येतो.
वेगळे नंदी आम्ही देत नाही, कारण ह्याच्यामध्ये खूप वेळ लागतो.
बरोबर आहे.
साधारण हे मकर करायला जवळ एक महिना गेलेला आहे.
हो हो खूप मेहनत आहे याच्यात.
मास्टर पीस बनवायला एक महिना ला लागला हा, समजलं की नाही.
बरोबर.
आणि मग हे छोटं वालं
छोटे आहे ते एक पाच हजारापर्यंत आहे.
पाच रुपये
हो, ह्याच्यामध्ये दोन फुटाचा गणपती सहज बसतो.
सहज बसतो, बरोबर.
दोन फुटाचा गणपती. आता हे जे आहे हे तीन हजाराचा मकर आहे, ह्याच्यामध्ये अगदी दीड फुटाचा गणपती सहज बसतो.
हां, तीन सहज बसतो.
आणि हे तुम्ही आता आमचे काही मकर आमचे गुजरातला गेले, अहमदाबाद, बडोदा, कोकणामध्ये वेंगुर्ला, असे आउट ऑफ बॉम्बे जातात आमचे मकर.
अच्छा, हां हां. डिलिव्हरी कशी करता तुम्ही?
डिलिव्हरी आम्ही पॅक करून देतो प्लास्टिक याच्यामध्ये, बॅगमध्ये.
स्वतः स्वतः पॅक करून देता?
हो, पॅक करून देतो आम्ही.
मग फुल पॅकिंग आहे असं काय?
फुल पॅकिंग आहे. हो हो हो.
हा हा, डिलिव्हरी मध्ये काय चार्ज?
आणि काय प्रॉब्लेम नाही, आणि मजबूत पण आहेत ते, आणि वॉटरप्रूफ कलर असल्यामुळे काय तसं काय होत नाही, समजलं की.
मजबूत. ओके,
आणि जर एखाद्या समजा विचारवलं की अगदी बा पाच दहा वर्ष वापरायचं तर वापरू शकतो.
वापरू शकतो किंवा आपल्याकडून दुसऱ्याकडे दिला तरी डेकोरेशन चालते, मिळू शकते.
हां, तर अर्धी किंमत मिळू शकते. हां,
बरोबर. बाकी हे छोटे
आणि तो पुढचा?
कोपऱ्यात
हे आहे, हे नऊ हजाराचं मंदिर आहे.
अच्छा,
हां, विथ लायटिंग.
विथ लाईटिंग आहे का?
आणि सगळी मंदिर आमची लायटिंग विथ लायटिंग आहेत.
विथ लाईटिंग आहे, हां बरोबर.
हो हो,
सिंगल लाईट आहे की काय कलर चेंज?
नाही, सिंगल लाईट आहे, सिंगल लाईट आहे, स्टेबल लाईट, स्टेबल आहे त्याची.
सिंगल लाईट आहे. आणि याचे काय वेगळे पीस एक्स्ट्रा आहेत आपल्याकडे?
ह्याच्यावर सगळे पीस. हां,
म्हणजे एखादा एखाद्याला आवडला आणि ते तोच मागितला तर अवेलेबल होतील?
तुम्ही हां, अकरा अकरा पीस आता आम्ही गेले त्याच्यात, अकरा अकरा पीस अवेलेबल आहे.
अकरा अकरा पीस अवेलेबल आहे. ओके, खूप छान आहे. म्हणजे दरवर्षी जे असतात त्याप्रमाणे हे जरा वेगळं आहे, युनिक क्रिएट आहे, कुठेच मिळणार नाही.
नाही नाही, आता हे डिझाईन आमचं स्वतः क्रिएशन आहे ना, हे अख्ख्या मुंबईत काही तुम्हाला कुठेच मिळणार नाही, समजलं.
बरं, हा युनिकच आहे.
हा जो युनिक पीस आहे आणि युनिक युनिक आहे याचं.
हो हो,
आणि दरवर्षी आम्ही इथे असतो, इथे वर्ष पंधरामध्ये आम्ही जर सात वर्ष करतो आहे.
दरवर्षी असतं का? सात वर्ष चालू आहे.
हो, आणि गेले पंचवीस वर्ष मी स्वतः करतो मग, मी स्वतः आर्टिस्ट आहे.
हो, स्वतः आर्टिस्ट आहे.
हां, आम्ही कोकणातले, खेडचे,
मग तुम्ही मूळचे कुठले आहात?
खेडचे आहेत का?
खेडचे, कोकणा कोकणातले आम्ही.
आणि मग हे सगळे अ, कमी ह्याच्यातलेच आहेत ना?
हां, हे पाच हजाराच्या अगदी दोन हजारापासून चाळीस हजारापर्यंत मकर आहेत आमच्याकडे, चाळीस हजारापर्यंत.
दोन हजारपासून चाळीस हजारपर्यंत. ओके
म्हणजे अफोर्डेबल, ज्याला ज्या तसं ज्याप्रमाणे त्याची कॅपॅसिटी आहे, त्याची मूर्ती आहे त्याप्रमाणे आहे.
ओके, त्याप्रमाणे.
सार्वजनिक सार्वजनिक सार्वजनिकसाठी पण आहेत.
अच्छा,
आता हे एवढं मकर आम्ही मोठे साठी केले की सार्वजनिकवाल्यांची मा आमच्याकडे मागणी होती की आमचे मोठे गणपती आम्हाला मोठ्या हे करा, म्हणून ह्यावेळेला आम्ही नवीन प्रयोग केला आहे.
हां, मागणी होती. हां हां, बरं. हां, मोठ्या
त्यातले पाच पीस बनवले मोठे आम्ही.
याच्यामधले.
हां, आणि हे पंधरा हजार अकरा पीस बनवले.
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये पाच फूट ते सहा फुटाचा गणपती राहील का? म्हणजे मखरामध्ये आरामात बसेल.
आरामात पाच फुटापर्यंत आरामात बसतो. हा, पाच फुटा गणपती आरामात बसू शकतो.
अच्छा, ओके. हे जर मागवायचं असेल तर तुमचा नंबर किंवा काय कसं ऑनलाईन तुमचा नंबर सांगता की?
नंबर आहे ना आमचा.
हां,
हा नंबर सांगतो, eight zero nine seven zero seven one seven double nine.
Okay. तुमचा हा तुमचा नंबर जो आहे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया.
हां, आणि ओंकार ओंकारचा नंबर पण आहे की माझ्या मुलाचा नंबर आहे.
ठीक आहे, स्क्रीनशॉटमध्ये सुद्धा हा कार्ड देऊन ठेवा म्हणजे ठीक आहे. ओमकार गणेश चित्रशाळा आहे, हा नंबर आपण आपण देऊया, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करतील लोक.
हा माझा कार्ड ठेव.
कोकणाचे का? ओके.
नाही साहेब, पुठ्ठा आहे, इको फ्रेंडली आहे, पुठ्ठा आणि लाकूड.
चला.
तुमचा कार्ड बीड आहे का तुमचं काय?
अं, तुमच्या ह्या नंबरवर आम्ही हां, झालं की पाठवून.
मला मिस कॉल द्या मला. हां, पाठवा पाठवा.
किती बाय कितीचा आहे मग करा?
असं आहे, पाच फूटला रुंदीचा आहे आणि असे सात फूट हाईट आहे. अडीच फुटाची मूर्ती सहज बसते.
टेबल साडेचार, असं साडेचार आहे ना, आता चार आहे.
असं आतमध्ये पण घेता येईल आपल्याला की कसा चार आहे.
तर आजची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, खूप छान छान असे मखर आहेत आणि इको फ्रेंडली आहेत. तर तुम्हाला एखादा मखर आवडला असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही सेंड करा आणि तुम्हाला तो घरपोच मिळेल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.